उडी मारून जाईल नाही.
जाऊया ना उडी मारू, काय एवढं काय.
आहे काय बघा.
हा, हा. कुठे कुठच्या साईडला आहे?
ही बरोबर तो निळा ट्रक आहे बघ वर करून.
हा, या तुम्ही या दाखवायला या. ते खडी वालूच्या डांबराचे ट्रक आहेत की काय?
हा हा.
हा? या दाखवायला या. हं? अरे बापरे.
तो पकडणारा रोहनकडनं नंबर मिळाला ना डांबरात.
हं. ही पहा मित्रांनो, या डांबरामध्ये ही पहा घोरपड अडकून पडले. या डांबरामध्ये घोरपड कशी आली तुम्हाला दाखवतो. हा पहा टिटवी हा पक्षी, हा तुम्हाला दाखवतो. टिटवी हा पक्षी या डांबरामध्ये अडकला, ती खाण्यासाठी घोरपड आले आणि ती सुद्धा अडकून पडले. आपण या घोरपडीला लगेच पकडून तिला मुक्त करणार आहोत. नाही, एखादा गोंडपट बघा ना, कोणच्याकडून तरी मागवा ते गोंडपट,
अरे देवा, नाही म्हणतो. सुटतोय सुटतोय.
कारण काय तिला पकडायला लागेल रे. हम्म? हम्म? तिला पकडूया आपण. हं. चालेल, हा ठीक आहे, ठीक आहे, कोणता नाही ना. ठीक आहे मित्रांनो, आपण या घोरपडीला पकडणार आहोत. बापरे, खूपच पाय अडकले तर तिचे. बापरे, हे जरा मदत करा.
एक शपथ. जरा मदत करायला या. या, मी पकडलंय, घाबरू नका.
नको.
हो, शूटिंग करू नका, जरा आधी पुढे ये ना.
मी नाही करत आहे शूटिंग, नाही करत.
हं? हे जरा जरा पाहिजे पकडायला, जरा डांबर काढायला आहे, मला एकट्या जमणार नाही.
शूटिंग नाही करत आहे.
बाबू पुढे ये. काय करणार, घाबरू नको, ये, मी पकडले तिला.
हो, अशीच बाहेर नाही आहे काय?
नको नको, आधी जरा थोडंसं डांबर काढूया, मी तिला सोडवतो, कारण तिला व्यवस्थित सोडवायला लागेल. बाबू ये, घाबरतो. तुम्ही या. हो, जरा पकडा ना, हे हे डांबर पकडा, मी प- सोडवतो तिला व्यवस्थित.
नाही हो, खरं.
बरं. हे बघ, पूर्ण लागले.
लय दिवसापासून. नाही, काल किंवा आजच आली असेल.
हे पायाला खूप लागले. तर मित्रांनो, तुम्ही जर आता व्हिडिओ पाहिलात, घोरपडीच्या अंगाला पूर्णपणे डांबर चिकटलंय. डांबर एवढं चिकटलंय की मला एकट्याला काढणं ते अशक्य आहे. त्याच्यामुळे मी काही मदतीला माझ्या माणसं बोलवणार आहेत आणि त्याच्या पूर्ण शरीरावरचं डांबर तिला कोणत्याही प्रकारची इजा न होता मग मी ते डांबर काढणार आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही पुढच्या भागात नक्की पहा मित्रांनो. आणि माझ्या जर व्हिडिओ आवडते असतील तर माझ्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.